गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात, जय शिवराय सगळ्यांना. तर आज सतरा जून आहे आणि आपण आता सव्वा आठ वाजता लॉग इन आलेलो आहोत. तर बघूया आज किती बिझनेस होतं, कसे एक्सपिरियन्स होतात. आणि
Five minutes later.
तिसरी ट्रिप कंप्लीट झालेली आपली आणि ही ट्रिप आपण तिसरी सुदर्शन नगरमधून आणली होती आणि सोडली आहे थिसेन ग्रुपला. तर थिसेन ग्रुपला सोडल्यावर मला आठवण झाली की माझे दोघं दोन मुलांसोबत भांडणं झाले होते लास्ट टाइम कस्टमरसोबत आपल्या, की मला रॉंग साईडने घ्यायला सांगत होता. परत मी तुम्हाला सांगतो, कस्टमरचं ऐकून चुकून पण आहे ना रॉंग साईडने आणि नियम तोडू नका तोडू नका. कस्टमर मला अरे आम्हाला गरजे, आम्हाला घाई आहे आणि सिग्नल तोडा, चला लवकर, असं तसं रफ गाडी चालवायला सांगन, अजिबात नका. कारण आहे ना काय झालं काय झालं तर कस्टमर पहिला पळून जातो आणि तुमचं तुम्हाला निस्तरायला लागतं. आणि असं नका समजू की अरे काय झालं रॉंग साईडने घेऊन गेलं तर, आणि समजा तुम्हाला ठोकलंच एखादं येऊन तर तुमची चुकी असणार, तुम्हाला इन्शुरन्सचा क्लेम करणार नाही ते लोक, कुठून आला सगळं चेक होतं तुमचं. तर असं सीन आहे, कधीही चुकून पण कस्टमरचा ऐकून नियम तोडू नका जे आहे ते. आपल्या पाच ट्रिप झालेल्या आहेत उबेरला, दहा वाजलेले आहेत, पीक आवर संपलेला आहे. आता पीक आवर म्हणजे बऱ्याच जणांना माहित नसेल, त्यांच्यासाठी सांगतो मी. तर पीक आवर म्हणजे ज्याच्यामध्ये की डिमांड जास्त असते, कस्टमरच्या बुकिंग जास्त असतात, लोकांचा ऑफिसचा टाइम असतो, शाळेत जायचा टाइम असतो, त्याच्यात ट्रिपा जास्त असतात सकाळी सकाळी. जसा टाइम सांगतो तुम्हाला, आठ वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत उबेरच्या मते, पण खरा टाइम साडेसात वाजल्यापासून जर बुकिंग वाजायला चालू होतात ते दहा वाजेपर्यंत वाजतात ठीकठाक, त्याच्यानंतर काय बुकिंग वाजत नाहीत. तर आता दहा वाजून गेलेले आहेत, पाच ट्रिपा मारलेल्या आहेत, थोडं लेट आलो होतो, नाहीतर आपला चांगला बिझनेस झाला असता अजून पण. तर आता चाललोय मी घरी, आता आहे मोहननगरला. तर मोहननगरवरून घरी जायचं कारण समजा वाटेत ट्रिप पडली आपल्या इकडची तर घ्यायची. माझ्या लहान मुलीची शाळा चालू झालेली आहे, आता तिला घेऊन जातो शाळेत, ड्रॉप करतो आणि परत चालू करतो. तर असं आहे, आपल्या पाठीमागे अशी कामं असतात, तर सगळं करून आपण हे करू शकतो, म्हणजे शाळेत मुलांना सोडू शकतो. रिक्षाचा फायदा सांगतोय तुम्हाला, शाळेत सोडू शकतो, मीटिंगला जाऊ शकतो, पोरांचं काय असेल ते सगळं करू शकतो आपण.
तर रिक्षाचा फायदा हा आहे. हे माझी छोटी मुलगी आणि ही माझी मोठी मुलगी आहे. आता आम्ही आलो शाळेत सोडायला. शाळेत सोडून झालेले आहे आता. आता आपण करूया चालू परत एकदा आणि आता बघूया किती वाजेपर्यंत काम करू शकतो आपण. भूक लागली होती, एक वडापाव खाल्ला इथं आणि आता बघूया परत चालू करूया. अकरा वाजलेले. वातावरण कसं आहे की ऊन पडतंय, थोडं लगेच पाऊस येतोय थोडं. तर आपण एक ट्रिप उचलली आहे एकाहत्तर रुपयाची. आता ती कॅन्सल करावी लागेल आपल्याला. का सांगतो, कारण आता माझ्या मुलीची शाळा सुटणार आहे आणि बघा असं त्याच्यामुळे मी वर्दी वगैरे कुठली घेत नाही. कारण सांगतो तुम्हाला, आता सोडायच्या वेळेस मग मी कुठून आलो, एम टी आलो, मोहननगरवरून वाले आपल्या गुरुद्वारा चौकात आलो, एम टी आलो, ठीक आहे. आता मला जाताना हे एकाहत्तर रुपयाची ट्रिप उचलली, माझ्या लक्षातच नाही साडे अकरा वाजता शाळा सुटणार आहे. पण आता मग बायकोला फोन केला तर बायको म्हणली साडे अकरा वाजता घेऊन या. मग आता हे कॅन्सल करून एकाहत्तर रुपयाची ट्रिप कॅन्सल करून आपल्याला जावं लागणार, कारण आता मी घ्यायला जाणार, पाच मिनटं तिला घ्यायला लागणार आपल्याला. आणि इथंच अकरा वाजून पंचवीस मिनटं झालेले आहेत, सोडायला दहा दहा पंधरा मिनटं लागतील. एक तर लहान मुलगी, एक तर ती रडती, सुरुवात आहे, आज दुसराच दिवस आहे शाळेचा, मग टायमावर जावं लागणार. अशा वेळेस पैशाकडे बघून चालत नाही. वाईट वाटते कॅन्सल कर केल्याचं, पण ठीक आहे, बघूया. काय एकच लास्ट म्हणजे शेवटची तर ट्रिप नाही, आज अशा भरपूर ट्रिप येत असतात. तर कॅन्सल करूया ट्रिप, नाहीतर ते कस्टमर वाट बघत बसायचे आपले. तर बघा, आपला व्हिडिओ कोण नवीन बघत असेल आणि त्यांना कॅन्सल कशी करायची ट्रिप माहीत नसेल तर हे इथं खाली नाव दिसतंय बघा माधवी, ठीक आहे. त्याच्या राईट साईडला इथं तुम्हाला क्लिक करायचंय आणि याच्यात रिझन द्यायचंय. काय रिझन देत आहे बघा, not safe to pickup असं रिझन, म्हणजे सेफ नाहीये तिथं जाऊन पिकअप करणं. तर हे रिझन व्हॅलिड रिझन पकडतं Uber. हाय कर चिऊ, तुझं नाव काय बाळा?
मायरा.
हा, ए तुझं नाव काय?
माझ्या.
श्रीषा. आता शाळा सुटली ना, आता घरी जायचं? चला घरी जाऊया. तर आता जेवण वगैरे केलेलं आहे आपण आणि आता आपण चाललोय कामासाठी. तर बघूया आता इथून पुढे आपल्याला तुम्हाला सांगतो किती तेरा सात म्हणजे तेरा ट्रिप मारायच्या दिवसभरात आता, आणि टफ चॅलेंज आहे आपल्यासाठी ते. तर बघूया वीस ट्रिप तर कम्प्लीट करावंच लागतं, नाही तर इन्सेंटिव्ह पण जायचा आणि आपल्याला पदरचे पैसे भरायचे आता उबेरला. चला लॉग इन करतो. एक पावणे एक वाजणार आहे.
आता आपण एक ट्रिप सोडली पंच्याऐंशी रुपयाची, जी आपण आणली होती चिंतामणी चौक त्या साईडने आणली होती, रावेतमध्ये सोडले. चार किलोमीटरचे पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये आपल्याला उबेरने दिलेत. तर सांगायचा मुद्दा हा की काही दिवसापूर्वी आपण छप्पन्न रुपये छप्पन्न ते साठ रुपये चार किलोमीटरचा आपल्याला द्यायचा आणि अजून कमी व्हायचा रेट दुपारच्या वेळेस. पण आता रेट व्यवस्थित आहेत, म्हणजे चांगले आहेत, पण ट्रिपा कमी झालेल्या आहेत खूप उबेरच्या. पहिलं कसं उबेर असं शांत, म्हणजे एक ड्रॉप केलं कस्टमरला की दुसरी ट्रिप आपल्याला लगेच द्यायचा, पण आता तसं होत नाहीये. आता वेळ लागतोय, थांबावं लागतंय. आता ओलाची जागा उबेरने घेतली, उबेरची जागा आता ओलाने घेतलेली आहे. ऐंशी रुपये बहात्तर पैसे झाले तरी कस्टमरला सांगून पण ऐंशी रुपयेच केले. आता बऱ्याच जणांना माहीत नसतं की बाबा ऐंशी रुपयाच्या नंतर छोटा डॉट टाकायचा टिंब आणि नंतर बहात्तर पैसे करायचे. पण हे शिकलेले आडमुठी लोक आहेत, त्यांना काही माहीत नसतं आणि त्यात लेडीजना सांगून पण काही फायदा नसतो. छत्रपती संभाजीनगर म्हणजे आपल्या इकडचं आकुर्डीचं पुढचं थर्मॅक्स चौकाच्या इकडं कस्टमरला ड्रॉप केलं आणि तिथून जवळच आपण हे दुर्गानगरला आलोय सी एन जी पंपावर. सी एन जी भरून घेऊया. आजकाल या पंपावर खूपच गर्दी व्हायला लागलेली आहे. म्हणजे आता आलो म्हणून सी एन जी भरून घेऊ म्हणलं, जाऊ द्या चला, कुठं परत रावेतला जावं लागल. आणि आता दुपारची वेळ आहे, मला वाटलं की कमी गाड्या आहेत, पण नाही, जास्त गाड्या आहेत. तर बघा हे मित्रांनो, आपलं हे साईड ऑइल आहे आणि हे ऑइल एक लिटर दीडशे रुपयाला भेटतं. तर हे सगळ्यात चांगलं ऑइल आहे मला तर वाटतं, सगळ्यात नाही म्हणता येणार. बाकीचे आहेत मॅक्स एक आहे आणि टू टी ऑइल कुठलं ते कायनेटिक्स एक आहे, ते महाग जातं. अर्धा लिटर ते लव एकशे वीस एकशे तीस रुपयाला जातं. तर हे एक लिटरचं ऑइल आहे आणि तुम्ही ते टाकून बघा, दीडशे रुपयात एकदम आपल्याला रफ अँड टफ आहे आणि हे चांगलं ऑइल आहे थोडक्यात. तर डीमार्टपासून एक ट्रिप उचलली होती आपण आणि सिंधुनगरमध्ये ड्रॉप केलंय. चौसष्ट रुपयाची ट्रिप होती. तर मॅडम मला म्हणत होत्या, म्हणजे रागाने नव्हतं, प्रेमाने सांगत होत्या, बोलत होत्या की हे आज माझ्याकडून चौसष्ट रुपये घेतले उबेरनी, उबेरनी रेट वाढवलेले आहेत का? मी काही बोललो नाही, गप आपले चौसष्ट रुपये घेतले. मला या कस्टमरला सांगायचं, जर तुम्ही ॲज अ कस्टमर माझे ब्लॉग बघत असाल तर आम्ही ज्यावेळेस कमी पैशात काम करतो त्यावेळेस तुम्ही म्हणत नाही अरे खूपच कमी झाले, आज कसं काय एवढे कमी झाले. हा, थोडं उबेरनी रेट वाढवले पावसात, पावसामुळे वाढवले असतील, तर यांचं लगेच म्हणणं आहे की बाबा एवढे रेट चौदा रुपये जास्त घेतले माझ्याकडून.
फायनली आपल्या वीस ट्रिपा कंप्लीट झालेल्या आहेत उबेरला. आणि तर आजचं हे बघा अडोतीस पॉईंट वीस ट्रिप मारल्यात आणि पंधराशे छप्पन्न रुपये आपला अर्निंग झालेले आहे. ही लास्टची ट्रिप होती चौऱ्याऐंशी रुपयाची आपली. तर बघा इथं पंधराशे छप्पन्न हे आठ वाज म्हणजे आठ तास चाळीस मिनिटं एवढं आजचं काम झालेलं आहे आपलं. आणि इन्सेंटिव्ह आपल्याला अडीचशे भेटला होता, त्याच्यामधला बाकीचं कमिशन कट झालेलं आहे. हे बघा आता कॅश आउट करूया, एकशे तेहतीस घेऊया, म्हणजे आता इथले दोन रुपये कट होतील. हा एकशे एकतीस रुपये आपल्याला अकाउंटला येतील पाच एक मिनिटात. तर बघा मित्रांनो, एवढं काम करायला आपल्याला नऊ तास लागलेले. तर आपण आज किती केले, पंधराशे छप्पन्न रुपये आपण उबेरला केलेले आहेत. दीडशे रुपये म्हणजे एकशे साठ रुपये आपण ऑफलाईनचे केलेले आहेत. तर त्याच्यामधून आपण दोनशे पंचवीस सी एन जीचे आणि दीडशे रुपये आपण साईड हॉलचे काढूया, तर प्रॉफिट राहतोय काहीतरी बाराशे तेराशे रुपये. आजचं आपलं एवढं काम झालेलं आहे, नऊ तास काम केलेलं आहे आपण आणि व्यवस्थित ठीकठाक काम झालं आहे. काही चांगलं काय नाही म्हणणार नाही मी आणि काय वाईट पण नाही म्हणणार, ठीकठाक काम झालेलं आहे. एवढं प्रॉफिट तर पाहिजेलच, कारण नऊ तास आपण काम करतोय, एवढं काम तर झालंच पाहिजे, नाहीतर काही उपयोग नाही आपला. तर ठीक आहे मित्रांनो, इथपर्यंत आपला व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा मित्रांना, आणि नवीन भेट देत असाल तुम्ही तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. जय हिंद, जय महाराष्ट्र.